हातकणंगलेचा खासदार आमचाच, कोणाचे बॅनर कोणावर पडणार भारी? हातकणंगले loksabha मतदारसंघासाठी सात मेला मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीचा निकाल चार जूनला होणार आहे. मात्र हातकणंगले loksabha मतदारसंघात कार्यकर्त्यांचा उत्साह कमालीचा पाहायला मिळतोय. आमचाच उमेदवार विजय होणार असं म्हणत मतदारसंघात बॅनरबाजी सुरू आहे. हातकणंगले मतदारसंघातील शाहूवाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे satejpatil sarudkar यांच्या अभिनंदनाचे बॅनर झळकतायत. मग विरोधी कार्यकर्ते तर कुठे गप्प बसणार आहेत? शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार dhairyasheelmane यांच्याही कार्यकर्त्यांनी प्रत्युत्तर देत विजय बॅनर लावलं. खरं तर हातकणंगले loksabha मतदारसंघात बहुरंगी लढत पाहायला मिळाली. मात्र थेट लढत होती ती mahayuti चे dhairyasheelmane, स्वाभिमानीचे rajushetty आणि mahavikasaghadiचे satejpatil sarudkar यांच्यात. गेल्या महिनाभरापासून पायाला भिंगरी बांधून सर्वच उमेदवारांनी मतदारसंघ पिंजून काढला होता. त्यामुळे मतदारसंघात चुरशीनं मतदान झालं. त्यामुळे मताचा टक्काही वाढला. हा वाढलेला मताचा टक्का आमचाच असं म्हणत प्रत्येक कार्यकर्त्याला विजयाचा विश्वास आहे. त्यामुळेच बॅनर आणि पैजा लागताय. satejpatil यांच्या कार्यकर्त्यांना सहानुभूतीचा विश्वास आहे, तर dhairyasheelmane यांच्या कार्यकर्त्यांना शेट्टी आणि पाटील यांच्यात मतविभागणी होऊन त्याचा फायदा mahayuti ला होईल असा विश्वास आहे. त्यामुळेच हातकणंगले मतदारसंघात satejpatil आणि dhairyasheelmane यांच्या कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी पाहायला मिळते. मात्र कोणाचं बॅनर कोणावर पडणार भारी हे चार जूनलाच कळणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.